पहिली चढाई यश, स्कोर आहे का एक झिरो झिरो एक. दुसरी चढाई स्कोर आहे एक एक. प्रथमेश. मारला मारला ना बाबा, काय यार. जांभूळपाडा दोन, पाली एक. दुसरी चढाई आदित्य. स्कोर आहे दोन दोन. तिसरी चढाई भाई. स्कोर आहे तीन दोन. तिसरी चढाई आदित्य. स्कोर तीन तीन. चढाई चौथी जांभूळपाडा आदू.
हॅलो, चालू सामन्यास थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर पुढील सामन्यासाठी अंतिम आणि शेवटचा पुकार दिलेला आहे आपण. आपटोणे वर्सेस गोमाशी आपल्यासाठी लास्ट आणि अंतिम पुकार. आपण ग्राउंडकडेच यायचं आहे.
स्कोर आहे का जांभूळपाडा सहा, पाली तीन, तीन सहा. चौथी चढाई सौरभ पाली. Captain ready.
स्कोर आहे चार सहा. लास्टची चढाई.
जबरदस्त पकड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली जय पाटीलच्या माध्यमातून. खरोखर त्या ठिकाणी बलाढ्य अशा
चढाई शेवटची हर्ष.
ओंकारला मैदानाच्या बाहेर पाठवला. आता मात्र चढाई करता हर्ष. जबरदस्त पकड पाच पाच चढाईंमध्ये या ठिकाणी ओंकार सांजेकर लाजवाब पद्धतीचा डिफेन्स आपल्याला बघायला मिळतोय. तितकीच चांगली सहकाऱ्यांची साथ. सामना मात्र संपुष्टात येतोय. विजयी संघाचं अभिनंदन आणि.